नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज मी अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपणाशी चर्चा करणार आहे आणि तो विषय आहे की हा प्रश्न आस्तिक लोक असो किंवा नास्तिक लोक असो, या दोघांच्याही मनामध्ये सदैव पडलेला असतो. नास्तिकांना तर बोलण्याचा चान्सच मिळत असतो. आणि हा प्रश्न असा आहे की एखादं वाद्य वाजल्यानंतर अंगात संचार का येतो? अनेक लोक जे नास्तिक आहेत ते असे बोलतात की त्या म्युझिकच्या तालावरती संचार येतो, संचार वगैरे असं काही <clears throat> खरं नसतं. आणि या संदर्भातच आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, आपणाकडे एक शब्द आहे जो आपण ऐकला असेल, तो म्हणजे अन्न हे ब्रह्म आहे. त्याचप्रमाणे नाद ब्रह्म म्हणजे ध्वनीला सुद्धा ब्रह्म म्हणलेलं आहे. ही जी सृष्टी आहे, रंग, रूप, चव, आकार अशा वेगवेगळ्या पद्धतीनं बनलेली आहे. यामध्ये नाद ब्रह्म म्हणजे ध्वनी ब्रह्म असा एक प्रकार आहे. हा नाद ब्रह्म काय आहे आणि यानंतर मग सांगेन की अंगात येण्याच्या पाठीमागचं कारण काय. नाद ब्रह्म म्हणजे पहा, जे आवाज असतात संगीताचे असो किंवा इतर वेगवेगळे असो, पाण्याच्या झऱ्याचा आवाज खळखळ येत असतो, चिमणीचा चिवचिव येत असतो, हवेचा आवाज येत असतो, वेगवेगळे आवाज असतात, काही कर्कश असतात, काही मधुर असतात. तर आपल्या भारतीय शास्त्रामध्ये राग ही एक पद्धत आहे ज्यामध्ये तानसेन हा फार मोठा व्यक्ती होऊन गेला. त्यानं जर राग गायला तर दिवे आपोआप जळायचे, लागायचे, आपोआप पाऊस पडायचा असं देखील म्हटलं जाते. नाद ब्रह्म याचा जर बारकाईने विचार केला तर डमरूच्या तालावरती शिवशंभो नाचतात, म्हणजे डमरूपासून जो नाद निर्माण होतो यावरती शिवशंभो नाचतात. तर बासरीच्या तालावरती श्रीकृष्ण म्हणजे भगवान विष्णू नाचत असतो. तुम्ही हनुमंताला सुद्धा पाहिलं असेल, हातामध्ये चिपळ्या घेऊन राम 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 असं म्हणत असतो. तर सरस्वतीच्या हातातला वीणासुद्धा सरस्वतीला मंत्रमुग्ध करत असतो. शंखाचा ध्वनी हा युद्धाच्या वेळेला वापरला जातो. तर संबळाच्या तालावरती आई तुळजाभवानी तल्लीन होत असते. प्रत्येक देवाला एक एक वाद्य आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा अशा काही गोष्टी होऊन गेल्यात की ज्यामध्ये त्या देवाला ते वाद्य द्यायचं, वाजवायचं, त्याला ते आवडतं. ढोलाच्या तालावरती काळूबाई नाचते. असे अनेक हे नाद आहेत, हे म्युझिक आहेत. हे म्युझिक नुसतं म्युझिक नाही, याच्या पाठीमागं शास्त्रीय कारणं आहेत, आध्यात्मिक कारणं आहेत. आजसुद्धा तुम्ही जर एखादं सॅड म्युझिक ऐकलं तर तुम्ही भूतकाळात जाता, जीवनातील दुःखद आठवणी येतात. रोमॅन्टिक म्युझिक ऐकलं तर मनामध्ये प्रेम निर्माण होत असतं. म्हणजे हे जे म्युझिक आहे, हा नाद आहे, हे ब्रह्म आहे. हे तुमच्या मनातील भावनांना जागृत करत असतं. कधी प्रेमरस निर्माण करतं, कधी भक्तिरस निर्माण करतं. पंढरपूरचे वारकरी टाळांच्या वाद्यावरती नाचत असतात. तर मुसलमान धर्मात देखील जे फकीर आहेत ते खंजीरच्या तालावरती नाचत असतात. अनेक ठिकाणी तुम्ही जाल तर तिथं हे नाद ब्रह्म काम करत असतं. आजसुद्धा अनेक ठिकाणी रिसर्च झालेत की ज्या गायी म्हैशी दूध देतात त्यांना ठराविक प्रकारचं जर म्युझिक त्या त्यावेळेला ऐकवलं, चालू ठेवलं तर त्यांचा दूध देण्याचा प्रमाण देखील वाढलेलं आहे. म्युझिक हे एक थेरपी देखील आहे. आपण अनेक ठिकाणी हे पाहिलं असेल, याच्यावरती ज्यादा चर्चा करण्याचं कारण नाही आहे. ओमचा ध्वनी मनाला शांत करतो. तर असं म्हटलं जातं, या सृष्टीची ज्यावेळेला उत्पत्ती झाली त्यावेळेला ओम हा ध्वनी आलेला होता. नारद देखील हे म्युझिक घेऊनच फिरायचे, त्यांच्या हातात टाळ चिपळ्या विणा हे तुम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे सर्व देवी देवता असो, मनुष्य असो, या नाद ब्रह्माच्या तालावरती नाचत असतो. आज देखील मूव्हीजमधलं, सिनेमामधील अशी काही म्युझिक आहेत जे आपणास खूप आवडतात. तर नाद ब्रह्माचा अनेक एक उदाहरण महत्त्वाचं म्हणजे आपल्या लता मंगेशकर, ज्यांचा आवाज ऐकतच राहावासा वाटतो. म्हणजे नास्तिक असो किंवा आस्तिक असो, या नाद ब्रह्माच्या तालावरती तल्लीन होऊन नाचत असतो. हे म्युझिक तुमच्या जीवनामध्ये खूप काही चांगले बदल घडवत असतं. आजार देखील यातून बरे होत असतात, मन शांत होत असतं, मनातील भाव जागृती करण्याचं काम हे नाद ब्रह्म करत असतं. आता प्रश्न असा येतो की जे लोक म्हणतायत की म्युझिकच्या तालावरती लोक नाचतात, हे अंगात येणं वगैरे काही खरं नसतं, ते केवळ म्युझिक असतं, त्याच्यावर ते नाचतात. मग त्यांना मी हा प्रश्न विचारतो, मी इतकी उदाहरणं दिली, त्यातून आपण काय शिकलात?
ज्या वेळेला एखाद्याच्या अंगामध्ये येतं, एखादं म्युझिक लागल्यानंतर त्यावेळेला तिथं देखील काही वेळेला शेकडो लोक असतात, हजारो लोक असतात, परंतु एकाच व्यक्तीच्या अंगामध्ये संचार होत असतो. बाकीचे तर ते बघत बसलेले असतात, म्युझिक तर चालू असतं, मग ते का नाही नृत्य करत, त्यांच्या का अंगात संचार होत नाही? याचं कारण तुमच्या शरीरामध्ये जे पण कोणी देवी देवता गण असतील, महापुरुष असतील, ते ते त्या त्या म्युझिकच्या तालावरती त्यांच्या भक्तीचा भाव जागृत होत असतो, भक्तीची अवस्था उत्कट होत असते आणि ते तल्लीन होऊन नाचत असतात, घुमत असतात, रडत असतात आणि याला आपण संचार म्हणतो. त्यामुळं म्युझिकच्या तालावर त्यांना संचार येतो हे तर मान्य आहे, परंतु केवळ म्युझिक लागलं म्हणून ते नाचतात असं नाही. असं असेल तर प्रत्येक म्युझिकवरती प्रत्येकजण नाचला पाहिजे, संबळाचं म्युझिक लावल्याबरोबर प्रत्येकाच्या अंगात आलं पाहिजे, असं होत नाही. ज्यांच्या शरीरामध्ये संचार आहे केवळ त्यांच्याच अंगामध्ये ते संचार येत असतो. म्हणजे हे जे नाद ब्रह्म आहे याचा आपण खरोखरच आदर सत्कार केला पाहिजे. आणि जे संसारिक लोक आहेत त्यांना तर माझं म्हणणं आहे, सनईचं वाद्य असो किंवा संबळ वाद्य असो, वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये आपण वाजवत जा. शंखाचा ध्वनीसुद्धा घरी करत जा. शंखाचा ध्वनी केल्यानंतर अनेक बॅक्टेरिया निघून जातात, अनेक दुष्टशक्ती पळून जातात आणि याच्यावरती रिसर्च देखील झालेला आहे. म्हणजे शंखध्वनी असेल, घंटीचा ध्वनी असेल, टाळाचा ध्वनी असेल, हे ध्वनी आहेत, हा नाद ब्रह्म आहे. आणि यामुळं संचाराच्या वेळी देखील ही अवस्था होते. देवाची आरती चालू झाल्यानंतर आपण टाळ्या वाजवतो, टाळी वाजवणं हा सुद्धा नाद ब्रह्मच आहे. मी बोलतोय, हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, तुमच्या हृदयाला भिडतोय, हा सुद्धा नाद ब्रह्मच आहे. त्यामुळं नाद ब्रह्म चालू झाल्यानंतर कोणाच्या अंगामध्ये जर संचार येत असेल तर त्याला नावे ठेवू नका. याचं कारण त्याच्या शरीरामध्ये जे काही देवतागण असतील, देवी देवता असतील, महापुरुष असतील, ते त्या त्या म्युझिकवरती नृत्य करतायत, बेभान होत आहेत. म्हणून या पद्धतीनं हे आहे. त्याचबरोबर आता घरामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, संबळाचे म्युझिक प्रत्यक्षात संबळ वादन थोडं झालं पाहिजे वर्षातून एकदा तरी. तुम्ही कोणत्याही देवी देवतेचे भक्त असा, संबळामध्ये खूप प्रचंड शक्ती आहे. ढोल तर घरात नाही वाजवू शकत, पण संबळ वाजवू शकतो, शंखध्वनी करू शकतो, घंटीचा ध्वनी करू शकतो, टाळ वाजवू शकतो. हे ध्वनी असतात. मंत्र उच्चारण देखील ध्वनी आहे. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेला अंगात येतं त्यावेळेला हा नाद ब्रह्म जागा झाल्याबरोबर शरीरामधल्या सुप्त शक्ती जागृत होऊन मग गण देवी देवता जे असतील ते तल्लीन होऊन डोलू लागतात, नाचू लागतात आणि याला आपण संचार आला असं म्हणतो. तसेच माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, की अध्यात्मातल्या अनेक शक्ती जागृत करण्यासाठी, अंगातील संचार मोकळा असो, दुष्टशक्ती घालवण्यासाठी, वारं मोकळं असेल किंवा वास्तुदोष काढण्यासाठी असेल, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं असेल, अशा एक ना दोन शेकडो गोष्टी एक दिवशी शिबिरामध्ये घडत असतात. सप्तचक्र जागृत होत असतात, ध्यान कसं लावायचं कळत असतं, मन कसं शांत ठेवायचं, बरंच काय शिकवलं जातं. आणि हे शिबिर आहे या महिन्याचं, ऑक्टोबर महिन्याचं शिबिर आहे 20 ऑक्टोबर 2024. तरी जो खाली नंबर दिलेला आहे इथं आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करा. शिबिर दर महिन्यामध्ये असतं, परंतु ऑक्टोबर 2024चं शिबिर आहे 20 ऑक्टोबर 2024 रोजी. केवळ एक दिवशी शिबिर असतं. साताऱ्याजवळ पालीचा खंडोबा किंवा अतीत इथं हे होईल. तर आपण खालील फोन नंबरवरती आपलं नाव नोंदणी करावी. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.